आज मसाजोग ग्रामस्थ एक महत्त्वाची बैठक घेणार आहेत अशी माहिती मृत सरपंच santosh deshmukh यांचे बंधू dhananjay Deshmukh यांनी दिली आहे. ज्या वेळेला या प्रकरणातील सर्व आरोपी फासावर लटकतील त्यावेळेस आमचं समाधान होईल अशी प्रतिक्रिया सुद्धा dhananjay Deshmukh यांनी दिली. तसंच तपास योग्य दिशेने आणि निपक्षपातीपणे चालवा यासाठी आम्ही वेळोवेळी विनंती करत आहोत असं देखील dhananjay देशमुखांनी म्हटलेलं आहे.
मला तो इथं असताना जी माहिती घेतली इथं असतानाची की तो कागदोपत्री जो फरार होता त्याच्यावर किती गांभीर्यानं पोलीस यंत्रणेनं हातात घेतलंय हे बघणं महत्त्वाचं आहे. त्याला कागदोपत्री फरार करण्यापेक्षा त्याला जर शिक्षा दिली असती, त्याला जर पोलिसांनी अभय दिलं नसतं, त्याला जर एखाद्या विशिष्ट ऑफिसमध्ये बसवून घेतलं नसतं तर कदाचित ही हत्या झाली नसती. ही मी याआधी भरपूर वेळेस सांगितलं आहे, आत्ताही सांगतो. आणि तो कुठं गेलाय, कसा गेलाय, तो एकदम सराईत गुन्हेगार आहे. याची चौकशी, हा कुठे आहे काय, हा तपासाचा भाग आहे, त्यांनी तो केला पाहिजे आणि त्याला लवकर जेरबंद केलं पाहिजे. मला तो इथं असताना.
आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. उदय, नेमका आजच्या या मसाजोगच्या बैठकीमध्ये कुठले महत्त्वाचे मुद्दे उपस्थित होतील, शिवाय धस आणि त्यांची होणारी भेट याबाबत सुद्धा काही आक्षेप घेतले गेलेले आहेत ग्रामस्थांकडून किंवा धनंजय देशमुखांकडून, तो सुद्धा मुद्दा आजच्या बैठकीत चर्चेत असेल का?
तर santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा जो तपास आहे तो गतीने व्हावा व योग्य दिशेने व्हावा यासाठी प्रारंभापासून मस्साजोगचे ग्रामस्थ आग्रही राहिले आहेत.
हम्म
यापूर्वी याच प्रश्नावर दोन वेळेस आंदोलन झालं होतं, त्यानंतर कारवाई देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता गेल्या दोन महिन्यापासून कृष्णा आंधळे जो आहे तो फरार आहे आणि त्याला अटक करावी आणि त्याला फरार होण्यासाठी मदत करणाऱ्यांवर देखील गुन्हे दाखल करावेत अशी मागणी या बैठकीतून चर्चेली जाऊ शकते. या ठिकाणी यावर चर्चा होऊ शकते आणि याच मुद्द्यावर पुढे आंदोलन देखील कशा पद्धतीने करायचं हे ठरवलं जाऊ शकतं.
हम्म
दुसरीकडे या सगळ्या प्रकरणात walmik karadची बी टीम देखील सक्रिय असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला होता, तसेच dhananjay Deshmukh यांनी केला होता. काही लोक जे आहेत ते या आरोपींना भेटण्यासाठी न्यायालय परिसरात येतात, आमच्यावर दबाव आणतात, आम्हाला धमक्या देतात असं देखील dhananjay Deshmukh यांनी म्हटलं होतं आणि या बी टीमवर देखील कारवाई करावी अशी मागणी केली आहे. आरोपी फरार होते त्यावेळेस त्या काळात ज्यांनी ज्यांनी मदत केली, ज्यांनी ज्यांनी पैसे पुरवले अशा काहींची नावं देखील dhananjay Deshmukh यांनी सांगितली होती. त्या सर्वांवर गुन्हे दाखल करावेत आणि कारवाई करावी या मागणी संदर्भात देखील या ठिकाणी चर्चा होणार असून आता या मागणीसाठी कशा पद्धतीने आंदोलन उभारायचं आणि पुढे कशा पद्धतीने ही प्रशासनापुढे ही बाजू मांडायची या दिश-, याच दिशेने ही बैठक होणार असून यामध्ये आता काय चर्चा होते आणि काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी उदय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.